Anjangaon Surji तालुक्यातील चिंचोना गावाजवळ 26 नोव्हेंबर रोजी सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास एका महिलेवर अस्वलीने जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात महिला गंभीर जखमी झाली आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या चिंचोना गावापासून 1 किलोमीटर अंतरावर मजूर खडससेवडी शेत शिवारात कापूस वेचण्याकरिता जात असलेल्या मजुरावर अस्वलीने अचानक हल्ला चढविला. यातील काही मजूर हे तेथून पळून गेले. मात्र रत्ना शामराव वानखडे वय 50 वर्ष राहणार चिंचोना या अस्वलीच्या तावडीत सापडल्याने महिलेला अस्वलीने पायाच्या टोंगड्याला 2 जागी फाडल्याने महिला गंभीर जखमी झाली. महिलेने आरडाओरड केली असता गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली म्हणून जखमी महिलेचे प्राण वाचले. सदर महिलेला उपस्थितांनी ग्रामीण रुग्णालय अंजनगाव येथे भरती केले, परंतु महिलेला गंभीर मार असल्याने डॉक्टरांनी महिलेवर प्राथमिक उपचार करून तिला अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात रेफर केले. घटनेची माहिती वन विभागाला देण्यात आली असता वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ग्रामीण रुग्णालयात महिलेची भेट घेतली.
इकडे पहा. काय नाव आहे तुमचं?
रत्ना.
पूर्ण नाव सांगा.
रत्ना शामराव वानखडे.
राहणार?
चिंचोना.
कसं झालं हे?
हे कामाला जाता जाता झालं का, वावरात जाता जाता झालं. कापसाले चालली होती हो.
हं, हं.
कापसाले चालली होती, कापसाले कापसाले चालली होती.
हं, हं. कापसाला जात होत्या?
हो, कापसाले जात होती.
किती अस्वली होत्या?
हा.
किती अस्वली होत्या?
तीन असल्या ते बच्चे होते त्याचे बापा.
तुम्ही किती लोक होते मग?
आम्ही चौघजण होतो समोर, बाकीच्या बाया मागं होत्या.
आणि तुम्हाला एकट्यावरच हल्ला केला आहे?
अहो, दोघी वर केला आता हमला, ते पळाली मला पुढे, मी पडली खाली.
मग तिला लागलं का काही त्या बायाला?
नाही नाही, तिला नाही लागलं. मी सापडली, मी पडली, सापडली मी.
म्हणजे अच्छा.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.